मोर्बे धरण प्रकल्पग्रस्तांचे उपोषण सुरू, न्याय नाही मिळाला तर धरणात सहकुटुंब जलसमाधी घेण्याचा इशारा. नवी मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मोर्बे धरणासाठी जमीन संपादित करताना शासनाने जी आश्वासने दिली होती ती पाळली नाहीत. जमिनीला कवडीमोल दर देऊन प्रकल्पग्रस्तांची फसवणूक केली. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तीस वर्षापासून संघर्ष सुरू आहे. मात्र शासन दखल घेत नसल्याने न्याय मिळाला नाही तर सहकुटुंब धरणात जलसमाधी घेण्याचा इशारा प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे. प्रकल्पग्रस्तांनी मोर्बे धरणाच्या परिसरात उपोषण सुरू केले आहे. मोर्बे धरणग्रस्त नागरिकांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढा उभारला आहे. मोर्बे धरणाला साक्ष ठेवून धरणासमोर असलेल्या मंदिर परिसरात साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. जे एन पी ए या प्रकल्पाला पाणीपुरवठा करण्यासाठी मोर्बे धरणाची निर्मिती करण्यात आली होती. आठ गावे, सात आदिवासी वाड्यांमधील जमीन कवडीमोल भावाने संपादित करण्यात आली. नोकरी, विकसित जमीन, व्यवसाय मिळेल असे खोटे आश्वासन देण्यात आले. चौतीस वर्षांचा कालावधी लोटला तरी एकही मागणी शासनाने मान्य केलेली नाही. त्यामुळे आता पुन्हा प्रकल्पग्रस्तांनी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन सुरू केले आहे.
मला शासनाला ही विनंती करायची आहे की तीस वर्षात हा धरण बेकायदेशीर कसा बांधला? अधिकाऱ्यांनी अठ्ठ्याऐंशीचा कायदा, एकोणनव्वद नव्याण्णवचा कायदा असे अनेक कायद्यांची लेखी आश्वासने आम्हाला दिली. आता वाघमारे साहेबांनी तर दोन हजार तेराचा सहा महिन्यापूर्वी तुम्हाला कायदा लागू करतो आणि शासनाला तो प्रस्ताव पाठवतो म्हणून आश्वासन आमच्या नव्वद लोकांच्या बैठकीमध्ये केला, पण अजूनसुद्धा तो प्रस्ताव पाठवणार. ह्यो प्रकल्प बे बेकायदेशीर बांधला. बांधवानो, हे सगळी लोक करोडपती आहेत. आज जमिनीला इथे एक कोटीचा भाव आहे आणि एकेकाकडे दहा दहा एकर जमीन होती, म्हणजे दहा दहा कोटीची मालक आहेत. यांची जमीन फक्त चौदा हजार रुपये एकर घेऊन किंवा ऐंशी रुपये एकर पोट खराबा घेऊन आमच्या सगळ्या लोकांना देशोधडीला लावले. तो धरण बांधताना सत्तर कोटीत बांधणार होते नव्वद साली, त्या धरणाचा बजेट वाढून शिनी तीनशे त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णवला करून तो धरण त्याही सिडकोला विकला. धरणग्रस्तांना कायदा नाही, पुनर्वसनाचा फायदा नाही, लाभक्षेत्राचा फायदा नाही, उपजीविकेला साधन नाही. यांच्यावर कोणताही कायदेशीर आमची जमीन, आमचा धरण आणि प्रशासनाने परस्पर नवी मुंबईला कसा विकला याचा चौकशी शासनाने करावी. कारण बांधवांनो बघा, ह्या प्रकल्प नंतर जवळजवळ तीन हजार कोटीचा होता, कारण पंधरा गावं सरकारने विस्थापित केली होती.
धरण पूर्ण बांधून तयार होता जो शंभर कोटीचा धरण आणि तीन हजार तीनशे बावीस एकर जमीन याची जवळजवळ दोन हजार कोटीची ब किंमत, असं सगळं मिळून जवळजवळ तीन हजार कोटीचं धरण प्रशासनाने परस्पर फक्त पाचशे कोटीला विकला. ते जर हजार कोटी आज आमच्याकडे असते, अडीच हजार कोटी, तर आमच्या प्रकल्पग्रस्तांना देता आले असते. हा धरण शासनासाठी बांधला, आमच्या जमिनी शासनासाठी घेतल्या. मग माझा आता विधानसभेतल्या आमदारांना विनंती आहे, साहेब, शासनासाठी बांधलेला धरण परस्पर तुम्ही एखाद्या नगरपालिकेला, ज्या नगरपालिकेचा बजेट हजारो कोटी आहे आणि त्याला फक्त पाचशे कोटीत आमच्या गरिबांच्या जमिनी देता, हे कायद्याला धरून, लोकशाहीला धरून किंवा न्यायाला धरून आहे का? हा माझा तिथल्या अधिवेशनातल्या आमदारांना प्रश्न आहे. आणि तो प्रश्न मी आज तीस वर्ष, माझा वय सदुसष्ट वर्ष आहे, मी वयाच्या तरुण वयापासून या मोर्बे धरणाचं आंदोलन करतोय. आज त्या आमदारांना म्हणायचं आहे की तीस वर्षात कुठल्याही शासनाची मंजुरी नसताना अधिकाऱ्यांनी परस्पर हा धरण कसा का विकला, कोणत्या कायद्याने विकला? आणि मग जर विकला तर ह्या आमच्या प्रकल्पग्रस्तांना कोणताही कायदा लावला नाही, त्यांना भूमिहीन केले, त्यांना इतकुशा करोडो रुपयाचा मालूक इतकुशा झोपडीत आणून ठेवला. आणि तुम्ही बाकी तो पाणी सरकारने विकला असता सरकारला आता करोडो रुपये मिळाले असते, पण ते पैसे आज नवी मुंबई महापालिका करोडो रुपये पाणीपट्टी घेते. आमच्या प्रकल्पातल्या चौक गावच्या चौक ग्रामपंचायती सुद्धा पाणीपट्टी करोडो रुपयांनी थकते. मी काल जेव्हा प्रकल्पग्रस्तात फिरलो चौकमधल्या, अहो आमची जमीन गेले आणि आम्हाला इतकी पाणीपट्टी, म्हणजे आमची जमीन, आमच्या जमिनीवर धरण बांधला, शासनाने बांधला आणि फायदा कोण उचलतोय? नवी मुंबई पालिका.
Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.